सोलापूरचं ग्रामदैवत श्री रूपाभवानी मंदिरात नवरात्रोत्सवानिमित्त भाविकांच्या सुखसुविधा सुरक्षिततेच्या दृष्टीने पोलीस प्रशासन, रुपाभवानी मंदिराचे मुख्य पुजारी अर्चक पवार परिवार, रुपाभवानी देवस्थान भक्त व तरुण मंडळ वहिवाटदार मसरे यांची संयुक्त बैठक रुपाभवानी मंदिरात संपन्न झाली. या बैठकीत अनेक विषयावर चर्चा होऊन नवरात्रोत्सव काळामध्ये भाविकांच्या सुखसुविधा व सुरक्षितता यावर भर देण्याची सूचना मंदिराचे मुख्य पुजारी अर्चक संजय पवार यांनी केले. यावर परिमंडळ 1चे सहाय्यक पोलीस आयुक्त प्रताप पोमन यांनी पोलीस प्रशासन भाविकांना कुठल्याही प्रकारची असुविधा होणार नाही याची खबरदारी घेत असल्याचं सांगितलं. यावेळी जोडभावीपेठ पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक समीर मुलानी यांनी स्टॉलधारकांनी आपली वाहने आत आणण्यास मनाई करावी अशा सूचना रुपाभवानी देवस्थान भक्त मंडळांना केला. यंदाचा नवरात्रोत्सव शांततेत साजरा करण्याच्या दृष्टीने पोलीस प्रशासन सज्ज असल्याचं परिमंडळ 1चे सहाय्यक पोलीस आयुक्त प्रताप पोमन यांनी प्रसिद्धी माध्यमासमोर सांगितलं. या प्रसंगी रुपाभवानी देवस्थान भक्त व तरुण मंडळाचे अध्यक्ष मल्लीनाथ लातुरे, उपाध्यक्ष संताजी भोळे, श्रीशैल लातुरे, दिलीप पाटील, बाबूराव कोन्याळी, मुख्य पुजारी प्रमोद पवार, राजू पवार, सचिन पवार, विराज पवार, स्वप्नील पवार यांच्यासह वहिवाटदार मसरे परिवारातील कुटुंब उपस्थित होते.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.